बातमी. dharashivच्या सभेत उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा बंद दाराआडच्या चर्चेचा उल्लेख करत अमित शहा यांच्यावर टीका केली आहे. तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतो की अमित शहा यांनी अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता, मात्र शहा आता खोटं बोलतायत असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केलाय.
म्हणजे हा जो मतदारसंघ आहे, इकडे माझ्या भवानी मातेचं मंदिर आहे आणि तिची शपथ घेऊन मी तुम्हाला सांगतोय की अमित शहानी मला अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पद आपण दोघं मिळून वाटून घेऊ, शिवसेनेला अडीच वर्ष आणि भारतीय जनता पक्षाला अडीच वर्ष, हे मी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या खोलीमध्ये त्यांनी दिलं होतं. अगदी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेजींच्या नंतर त्यांच्या बरोबरीने युतीमध्ये जे मेहनत करत होते त्या नितीन गडकरींचं नाव त्याच्यामध्ये नाही. अहो नितीनजी, सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो.